नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
नाही, असं आहे की ज्यांच्यामध्ये पॅनिक होतं आणि रस्ते बंद असल्यामुळे ज्यांची व्यवस्था नव्हती अशा लोकांना आम्ही मोठ्या प्रमाणात इथे परत आणलेलं आहे. आता जे तिथे पर्यटक आहेत त्यांचे स्वतःच्या व्यवस्था आहेत. कोणाच्या एक दिवस उशिरा आहे, कोणाची 2 दिवस उशिरा आहे. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा तर त्यांना हे सांगतो आहोत की तुमची तिथेच आम्ही व्यवस्था करून तुमचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही परत आलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. कारण सगळ्यांना परत आणणं याकरता वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी जर त्यांच्या व्यवस्थेत, म्हणजे त्यांचे अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत, पण ते बुकिंग एक दिवस नंतरच आहे, त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलो पाहिजे. तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंग प्रमाणे यावं आणि त्याकरता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत. त्याकरता गिरीश महाजनजी तिथे स्वतः आहेत. पण त्यातले काही लोक थोडे घाबरले आहेत, काही पॅनिकमध्ये आहेत, अशा लोकांना आम्ही परत आणतो.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.